आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खरोखरच आनंदाची बातमी आहे, कारण की आजपासून राज्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये या चालू महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होणार असून याची अधिकृत अशी माहिती स्वतः या खात्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी आज जाहीर केली आहे. आणि याबद्दलची अधिकृत अशी माहिती तुम्ही आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीला हेडलाईनच्या माध्यमातून पाहिली असेल. तर मग लाडक्या बहिणींनो, मागील दोन दिवसामध्ये राज्य सरकारने या जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे वाटप करण्याचे नियोजन केले होते, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे हा कार्यक्रम पुढे ढकलण्यामध्ये आला व आज राज्य सरकारने जाहीर केले की आता आजपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आम्ही या जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा करणार आहोत. तर मग आज राज्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये पहिल्या टप्प्यामधील दीड हजार रुपयांचे वितरण करण्यामध्ये आले असून राज्यामधील आठ ते नऊ जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये प्रति महिला दीड हजार रुपये आज राज्य सरकारने जमा केले आहेत. याबरोबरच मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील दोन दिवसामध्ये राज्यामधील सर्व जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने या जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर मग सध्या जालना, नांदेड, परभणी, धाराशिव, बीड, अकोला, वाशिम आणि वर्धा या आठ जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये आज या जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे प्राप्त झाल्याची माहिती ही सध्या आमच्यापर्यंत मिळाली आहे. व उद्यापासून दुसऱ्या टप्प्यामधील जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यामध्ये हा जून महिन्याचा हप्ता आता जमा होईल व त्यानंतर परवाच्या दिवशी राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यामध्ये या हप्त्याचे पैसे जमा होणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. तर मग अशा प्रकारची लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करा. धन्यवाद.